कोरोना भारतामध्ये आला, महाराष्ट्रामध्ये आणला आणि षडयंत्र सत्यांचार पूर्ण केले. अक्षरशः ज्याला पण सगळ्यांना करोनाच होत होता. कोणतीही महिला भाजीला फोडणी देते तिला करोनाच होतो, कारण तिने खोकललं. कोणाला ठेस लागून पडतं त्याला करोनाच होतो. प्रत्येकाला कोरोना होत होता. आणि मेल्यावर लापतागंज, ते सिरियल माहिती आहे ना, लापतागंज होती पहिले बघा टीव्हीला, असं थोडं थोडं आठवतं मला. तसं मेलेला माणूस लापतागंज. तर ते काय केलं, ते फक्त सगळं ठेकेदार, राजकारणी लोक, पदवीधर लोक, पस्तीस लोकांना माहिती की मेल्यावर सुद्धा काय केलं ते आमच्या लोकांना, नाही का. परंतु करोनाला आणण्यासाठी आणि आला कसा हे षडयंत्र कुणाच्या लक्षामध्ये आलेलं नाही. आणि आता 20 वर्षापूर्वी बघा किती हुशार हुशार आहेत ना ते, 20 ते 25 वर्षापूर्वी रचलेलं षडयंत्र आज दुश्मनांची मनोकामना पूर्ण होत आहे, दुश्मनांची इच्छा पूर्ण होत आहे. सांगा कशी? त्यांनी 30 वर्षापूर्वी, 20 25 वर्षापूर्वी षडयंत्र रचलं होतं की आम्हाला सत्ता, खुर्ची आणि पैसा आणि आमच्या हजारो पिढ्या बसून खाण्यासाठी आम्ही हिंदुस्थानाचा सत्यानाश करू, सर्वनाश करू. मग त्याला काय करावं लागेल? तर त्यांनी काय केलं, शेत्या नष्ट केल्या, रोड बांधले, टावर बांधले, स्वच्छ आणि सुंदर नावाखाली त्यांनी सर्वनाश करण्याच्या तयारीत लागून मोठी कामगिरी पत्करली. आणि ती कामगिरी आज 2024मध्ये दिसत आहे. आणि आपण म्हणतोय ऊन तापतंय, उष्णतामान वाढले, सगळं खोटं आहे. उष्णतामान काही वाढलं नाही आणि ऊन काही तापत नाही. ऊन तापलं आणि उष्णतामान वाढलं, आम्हाला काही फरक पडत नाही, कारण पूर्वीही होतं. आम्हाला काय घेणं पडले कोणाशी? मेन गुन्हेगाराला पकडा की आम्हाला उष्णतामान तापमान लागूच शकत नाही. मग कोणामुळे लागतं? सगळे ठेकेदार, राजकारणी लोक, पदवीधर पशुज्येष्ठ लोक. तुम हमको वोट दो, मैं वडापाव दूंगा. आणि हिंदुस्थानाचा सत्यानाश करण्यासाठी महाराष्ट्राचा अट्टनाश करून टाकला आणि शेती, झाडं, निसर्ग नष्ट करू, डांबरपासून रोडला. पण हे लोकांना माहिती असून, समाजाला माहिती असून डोळ्या पट्टी बांधली.
आणि आता ही सुरुवात झालेली आहे, म्हणजे आम्हाला मारण्यासाठी आमच्यासारखे ओरिजिनल महाराष्ट्रीयन देवावतारी लोक आहोत, खरं बोलणारे, स्पष्ट बोलणारे, तर यांचा काटा काढायचा आणि हे आता मरणार म्हणजे आम्ही राज्य करणार. आम्हाला काय, आम्ही एसीमधून फिरणार, घरामध्ये एसी, गाडीमध्ये एसी, आम्हाला काय घेणं पडलंय, ऊन तापलं काय आणि पाऊस पडला काय. पण आमच्या हजारो पिढ्या बसून खाण्यासाठी आम्ही 20, 25, 30 वर्षापूर्वी रचलेलं षडयंत्र आज कामा येते असं लोकांचं म्हणणं आहे. अहो स्पष्ट दिसून येते त्यांचं म्हणणं. सांगायचं एवढंच, हे यांचे लोक नाटकं आहेत ना, नाटकं समाजासमोर आणा. युवा कसं युवा त्याला थोबाडी चांगलं त्यांच्या. हा, मला गरम होत नाही, मला गरम होत नाही, कसलं गरम होत नाही? गरम होत नाही, रस्त्यावर निघा ना की बाबा ही वेळ आलीच कशी, ही वेळ आलीच कशी, हा कोणामुळे आली, करा कारवाई. ते करत नाही. फक्त आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला अमकं झाला, आम्हाला टमकं झाला, कसलं काय. आणि म्हणूनच आमच्या आनंद दिघे साहेबांना हटवलं. त्यांना माहिती होतं की 24 मध्ये पासून असं होणार आहे, 20 पासून कडक ऊन तापणार आणि हे लोक असा खेळ खेळणार. ते आमच्या आनंद दिघे साहेबांना पटलं नाही आणि त्यांचा रहस्यमय मृत्यू घडवला, नाही का? हेच कारण आहे. मग गुन्हेगाराला कोण पकडणार, आम्ही का तुम्ही? हां, आम्ही का जाऊ पकडला गुन्हेगाराला? जावा तुम्ही, तुम्हाला नोट फेकली, नोट फेकतं ना, पेन्शन फंड बोनस, हां अमुक झालं ढमुक झालं, नोट फेकतो. आणि तू काय करतो, चोऱ्या करतोस. म्हणून समाज जागृती करा. आणि हे असं का होतंय, का ऊन तापतंय, कशासाठी का तापतंय, याला कारणीभूत कोण आहेत, त्या गुन्हेगारांना शिक्षा करा. नुसतं बोलून फायदा नाही, लक्षात ठेवा. आणि हे फक्त ओरिजिनल महाराष्ट्रीयन लोकच बोलू शकतात. हां, दुसऱ्यांना काय गरज पडली, काही गरज पडली नाही. हां, जसं आमचे काही महाराष्ट्रीयन लोक समजा पैशासाठी म्हणा, खुर्चीसाठी म्हणजे झाले असतील हो, नीचपेक्षा नीच झालेच आहेत ते, ते सांगायचं काही नाही आहे, सबूत आहे आमच्याकडे. अहो आम्ही स्वतः सबूत आहेत, पण समाज जागृती करा. आणि पुढच्या वर्षी ऊन तापेल आणि उद्या आम्ही मरणार. आतापासूनच सुरुवात करा, सर्वे करा, किती लोक मेली, किती लोक राहील, कशामुळे मेली, भरपाई कोण देणार? कोरोनामध्ये जसं षडयंत्र चाल खेळली होती आणि आता ही जी आपण उन्हामध्ये मरतोय ही चाल 30 वर्षापूर्वी, 25 वर्षापूर्वी खेळली गेली होती. आम्ही वडील म्हणून बोलतो, बाकी तुमची इच्छा. म्हणजे पुढची पिढी खतम. मग आम्ही का खतम व्हावं? आम्ही नाही होणार. मग बरोबर आहे की नाही? लक्षात ठेवा आणि समाजजागृती करा.